आता आपण पहिलं विजिट काय आहे? Mirjan Fort. Mirjan फोर्टला निघतोय. आज आम्ही बाईक रेंट केले आणि बघूयात आज जरा नवीन एक्सपिरियन्स इन Gokarna कसा होतोय. Day 3चा पहिला स्पॉट Mirjan Fort. आम्ही आता Mirjan फोर्टला आलोय 4 वाजता.
4 वाजता.
आज सकाळपासूनच काल रात्री लेट झोपल्यामुळे सकाळी लेटच उठलो आम्ही आणि लेट झाल्यामुळे सगळंच लेट झालं. नंतर गाडी अरेंज करायला वेळ लागली, नंतर जेवणासाठी टाइम झाला आणि वेळच होत गेला.
सगळंच लेट झालं, गाडी पण लेट भेटली आम्हाला. गाडी अरेंजमेंट करायला खूप दगदग झाली.
आणि आता आज किती वाजलेत?
आता 3:45 वाजलेत.
3:45 वाजता आम्ही आमचा पहिला स्पॉटला आलोय आज.
Mirjan Fort
सगळे
पोचल्या पोचल्या पहिल्यांदा तर फोटोशूटचा आमचा धुमाकूळ लागून.
फिरायला याचा पर्पसच आहे की फोटोशूट करून निघणं. आजकाल लोक मुमेंट्स एन्जॉय करणंच विसरून गेले फोटोच्या चक्करमध्ये.
तुझ्यासारखे.
माझ्यासारखे नाही, मी तर बोलते सगळ्यांना की एन्जॉय करा, एन्जॉय करा, सगळ्यांना फोटोच करायचे,
हा, आणि प्रतिभा बोलते कधीची की आपण एन्जॉय करू, एन्जॉय करू. एन्जॉय म्हणजे काय करायचं असते?
मुमेंट्स फील करायचं असतं.
<laughs>
हवा यांचं काहीतरी वेगळं एन्जॉय आहे. आ केलं तर
क्वेश्चन करतोय, एन्जॉय म्हणजे काय असतं?
मग तू आन्सर मध्ये पॉज घेतला ना, काय
हा, तर आम्ही एन्जॉय म्हणजे आम्ही आता इथे बसलोय आणि हा असा जो व्ह्यू आहे,
म्हणून आपले फोटो क्लिक, नजारा एन्जॉय करायचा, हवा फील करायची, त्याला एन्जॉय करणं म्हणतात.
हा असा जो व्ह्यू आहे इथला,
तेव्हा समोरचे एन्जॉय करतो.
तर हा व्ह्यू आम्ही एन्जॉय करू असं प्रतिभाचं म्हणणं आहे. राईट प्रतिभा? इथली हवा, इथलं पाणी, इथलं नजारा, नजारा तर मी एन्जॉय करतो.
हे बघ, तुझ्या पायाच्या इकडे झूम कर वाटलंस तर.
खूप सुंदर आणि अप्रतिम नजारा आहे. आत प्रतिभा प्रांजलला पोज सजेस्ट करते. इथे आमचा फोटोग्राफर आहे. एक काळ होता की प्रतिभाचा आणि माझा भांडण व्हायचं की प्रतिभाला पोज देता येत नाही, आणि आज प्रतिभा सर्वांना पोज सजेस्ट करते.
तू इकडे बघ,
इम्प्रुव्हमेंट
कसं असतं ना, हिऱ्याची परख
तिच्याकडे नको बघू, इकडे इकडे
फक्त जोरीच करू शकतो.
जोरीच करू शकतो.
इकडे समोर बघ.
हा बरोबर. आणि मी माझ्या हिऱ्याची परख केली होती.
हे असं असं.
हिऱ्याला पण असं तावून सलाखून निघावं लागते आणि तू ते तावून सलाखून निघाली आणि आता तू लोकांना डायरेक्ट पोज सजेस्ट कर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक
भाई साहब, तिला बायसेप सुरू चल असं तू लटक. अरे बाय, तू काय बायसेप दाखवते?
काढ रे, काढ फोटो काढ.
तू असं कर आणि ती असं कर जायला.
नाही.
मला एक पोस्ट सुचली आहे. मी काय करेल, मी खाली उभा राहील इथे, या इथून खाली उभा राहील मी आणि प्रतिभाशी इथून उडी मारेल इथून
कशी खाली खाली
कुठे?
इथून, आणि मी इथे खाली उभा राहील
हा मग
आणि मी तिला कॅच करेल आणि प्रशांत आम्हाला स्लो मोशन मध्ये कॅप्चर करणार आहे.
मी माझी बॉडी खाली आहे, माझ्या हातावर जा.
आत्मा हातात येईल बॉल.
फोटो झाला, व्हिडिओ झाला.
जा मधलं मधलं कपल.
प्रिया.
हा, मग तसंच करायचं आहे ना, बरोबर.
पुरा आत नाही जायचं, थोडं
हे बघ, मी सांगतो तुला, मी सांगतो तुला प्रतिभा, डान्स कर, डान्स.
मला माहितीच नाही तर मी आणि
असं काइंड ऑफ. आमचं तर झालं, आता तुम्ही.
आता आम्ही आलो आहोत आमच्या दुसऱ्या डेस्टिनेशनला, जे आहे ओम बीच. अजून तर काही दिसलेलं नाहीये, इकडे सगळे शॉप्स आहेत. आणि आता जातोय बीचवरच, थोडस वॉक करून जायचंय. किती जायचंय ते नाही माहिती, दाखवतो.
गाडी चालवून गाडीचे असे मस्त वळणदार रस्ते आहे इथे आणि पूर्ण ग्रीनरी आहे, दाट जंगल आहे जवळजवळ आणि बाईक चालवताना मजा येते इथे, रिफ्रेश वाटते.
मजा येऊन गेली.
आणि समोरच दिसतोय बीच.
गार गार.
त्यांना तुम्हाला दिसतोय का बीच? आम्हाला दिसतंय पाणी इथून दूरवर, फक्त पाणीच दिसतंय दूरवरपर्यंत,
वाव,
दूरवरपर्यंत फक्त आणि फक्त पाणीच पाणी आहे. सूर्यास्त होत असताना हा बीच आणि हे रस्ते आणि हे लोक अजूनपर्यंत तर काही आलेले नाहीये.
ते आपल्याला तर नाही शोधत.
पायऱ्या आहे इथे बीचला जायला ना, ह्या सगळ्या पायऱ्या पायऱ्या उतरून आम्हाला जावं लागतंय. आणि हा बघा, इथून तिथून दिसतोय बीच.
हा वाव,
याला ओम बीच याच्यासाठी म्हटलं जाते कारण हा बीच ओम शेपचा आहे ना, त्याच्यामुळे याला ओम बीच म्हटलं जाते.
ओम शेपचा आहे.
खूप कॉमन माहिती आहे ही.
मला वाटलं इथे रेती वगैरे असेल, पण इथे तर दगड आहेत.
दगड आहेत ना. चल,
मला पाहिजे होतं
काय काय प्रतिभाला काहीतरी पाहिजे इथे शिंपल्यांचं
हातात घालायचं हे आता फोटोज क्लिक करायला.
फोटो काय.
फोटोज क्लिक करू ना आपण, तर हातात काहीतरी पाहिजे ना. हे मॅच पण होत आहे ना माझ्या.
हे घेते. हो, मॅच झालं तुझ्या याला.
कसं आहे पहिले बघू दे, नाही तर बोलतील 200 रुपयाला. कैसा आहे ये? हा सोन मला लाज नाही वाटत 150 बोलायला. हे 150ला मिळतं.
त्याला बोल 100 रुपयाला दे म्हणा.
नाही, हे 150ला थोडी मिळतं.
घे ना.
नहीं चाहिए, 150 को थोड़ी मिलता है वो. चल ये अँकलेट पण आहे मग. पण हे नकली वाटतं. छान आला काही फोटो तिथून छान. अजून नाही आले. ये सर्व चल.
चल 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 भाई, आपल्याला सूर्यास्त होण्याच्या आधी आम्हाला तिथे पोचायचं आहे. काहीतरी चांगले चांगले फोटो येतील.
ट्रायपॉड आणायला पाहिजे होता
ट्रायपॉड आणलेला नाही यांनी.
आपण आता येताना. येतो तिथून तो एवढं फिरून जाण्यापेक्षा.
इथून पण जाऊ शकतेस. हा चल, फक्त इथून खूप हे आहे.
अजून दिसत नाही ते. चल नको मग खालूनच चल. उगाच पडलो झडलो तर, पडलो झडलो तर.
चल ना, हे काय जवळच आहे ना. कशाला पडलो झडलो, मी आहे ना तुला पकडायला.
माझी पॅन्ट बोलते, चप्पल सटकली तर.
बाय.
ಕಾಣಿಸ್ತಾ ಇಲ್ಲ ಪ್ರೀತಿ.
बहुत खूबसूरत
हळू भाग.
हो, बहुत खूब. चलो, हे लोक कुठे अडकले पण नाही माहिती, पण हे बघा, हे सुंदर नजारा.
ते स्पीड बोट वगैरे पण ऍक्टिव्हिटीज आहे.
इथे सूर्य त्याचा अस्त होण्यावर आलेला आहे.
ಟೀಮ್ ಮ್ಯಾನೇಜರ್ ಅವ್ರಿಗೆ ಕಳ್ಸೀನಿ, ಫಾರ್ವರ್ಡ್ ಮಾಡಿದೀನಿ.
प्रतिभा,
ಅಕೌಂಟ್ ಅವ್ರಿಗೆ ಫಾರ್ವರ್ಡ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ.
तू करते का ते तसं?
काय कसा दिसतोय?
हा,
दिसतोय ना?
हे बघ, आता इथून दिसतंय हा ओम. ये बघ, हा दिसला इथून.
येस.
हा इथून असा आणि हा असा झालेला आहे. म्हणजे हा असा असा आणि हा असा. तर हा आहे.
आपण त्या रेतीवरती जायला पाहिजे का?
हो, चल जाऊया आपण. हे इथून खालून जाऊ रेतीवरती. हा, चल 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 चल.
दगड खूप आहे यार इथे ना प्रतिभा.
मला असं वाटतं आपण इकडून जायला पाहिजे, सेफर साईड.
नाही, इकडनं जाऊ आपण. आपण सेफर साईडने नाही जायचं, ऍडव्हेंचरस साईडने जायचं आपण.
ऍडव्हेंचर
एवढं पण कसला काय आहे हे बघ.
ऍडव्हेंचर करने के अँड मुंह पे गिरने के.
नाही गिरणार, मी आहे ना तुझ्यासोबत, तू कशाला काळजी करते?
ते दगडांवरून माहितीये का, चप्पल सरकू शकते.
नाही सर यार, क्रॉस घेतली यार प्रतिभा.
मी तर नाही ना क्रॉक्स घातली.
हो, मी आहे ना तुझ्यासोबत, फक्त पाय सांभाळून ठेव. तोपर्यंत तुम्ही हे बघा.
हे बघा, सलमान खान येतोय समोरून, सस्ता सलमान खान.
नको बोलू ना. ती रीती ही वेगळीच रीती आहे यार ही.
अरे बाग, मला तुझा फोन दे, मी एकदा फोन करते त्या लोकांना. ऍपवर तू नंबर सेव्ह त्या प्रशांतला.
काय बोलते?
समुद्र निळा दिसतोय, कसा दिसतोय कळतच नाही.
निळाच समुद्र आहे तो, समुद्राकडे आता पाहत पण नाहीये.
बघितला मी समुद्र. तिकडे जाऊया पाण्यात, तिकडे जाऊया पाण्यात.
चल, इथे पण सगळे खडकच आहे यार.
भाई भाई, आपल्याला येऊन किती वेळ झाला तू? ते एका मूवी मध्ये नाही का, त्या जंगलामध्ये ते लोक असे सांभाळून एक मणी ठेवतात ज्याला सापाने वगैरे प्रोटेक्ट केलेलं असतं, तसा दिसतोय तो दगडावरती त्याला ठेवलंय. जादुई.
अच्छा, पहिल्यांदा असं होतंय की सर्वजण एकाच वेळेला रूममधून बाहेर निघाले. आम्ही निघालो, प्रिया आणि प्रशांत, आणि इकडे महेश आणि प्रांजल. आम्ही पण आता इकडे डोर लॉक करताय, हे लोक पण डोर लॉक करणार. यांचा तर झालाय ऑलमोस्ट डोर लॉक. हे झाला तुमचा डोर लॉक? झाले तुम्ही तयार? प्रिया तर तयार आहे इथे. <laughs> आमचा पण डोर लॉक झाला. आज शेवटची रात्र आहे इथे आणि आम्ही कल हम कहा तुम खा असा वाला सीन होणार आहे.
रूम भारी भेटले आपल्याला, नाही का, शांततेच्या ठिकाणी. घालते, मला थंडी नाही वाटत आहे. नाही नाही.
आता लागेल हवा कानाला.
नाही अरे, मला थंडी नाही वाटत आहे, पण तुम्हाला वाजते का थंडी? नको नको यार, नको. चलो.
तिला थंडी वाजते म्हणून घालते.
रात्री आम्ही निघालो नाईट आउट करायला. हा रात्रीचा प्रवास, रात्रीस खेळ झाले. हे बघा लव बर्ड्स, लव बर्ड्स बघा, लव बर्ड्स.
नाही, नको मला. मला का देतोय भाई? वो दोनों का चल रहा है, अपना कुछ नहीं चल रहा है.
बाई, ठेवावं लागलं यार.
तुमको पहनना है, तुम पहन सकते हो.
ठिकाणी मंजुनाथला धोका धोका देऊन आपण इथे त्याच्या शेजारच्याच इथे आलेलो आहे.
दगा देऊन. मम्मा, माझी चप्पल.
तेव्हा मंजुनाथ तिकडून बघत असणार. हे कॉटेजेस आहे इथे.
अरे, सेफ आहे आणि त्यांचं म्हणजे त्यांच्यासाठी ते कॅफे
तर आम्ही आलेलो आहोत पतंका बीच रिसॉर्टला जेवण करायला.
बाईक इथे आहे.
बाईक इथे मित्र, बाईक दुसऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये, बाईक दुसऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये कशाला लावायची मग, है ना?
हा, ठीक आहे, बाहेरून येऊन काढायचं. एकदा बघू.
आता ही प्लेस नाही, कदाचित दुसऱ्या प्लेसवर जाऊ, जी त्या दिवशी गेलेलो फर्स्ट डेला.